अजिबात पाक न करता, हाताला चटका न बसता खुसखुशीत असे तिळाचे लाडू आणि कुरकुरीत अशी tilachi wadi. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. संक्रांत जवळ येते तर संक्रांत स्पेशल ही रेसिपी व्हायलाच पाहिजे आणि ही म्हणजे tilachi wadi. तर पहिल्यांदा tilachi wadi करायसाठी मी इथं वजनी प्रमाणात 200 ग्रॅम आणि माझा जो बाऊल आहे ना तो भरून असे पांढरे तीळ घेतलेले आहेत. पांढरे तीळ आपल्याला छान लालसर होईतोपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचेत. तीळ जेव्हा आपण कढईमध्ये घालतो ना तेव्हा ते असे जाडसर दिसतात आणि भाजून झाल्यानंतर अगदी हलके होतात. सरावानं तुम्हाला हे कळत जाईल. एकदम हलके झाले, लालसर झाले की नाही की हे असे दिसायला लागतात आणि मग आपल्याला हे तीळ बाजूला काढून घ्यायचेत. आता आपण जेवढे तीळ घेतलेत ना तेवढाच गूळ घेणार आहोत, पण त्याआधी कढईला अगदी थोडंसं तूप लावून घ्यायचं. अर्धा चमचा तूप पसरवायचं आणि त्यानंतर तापलेल्या कढईमध्ये हा गूळ घालून घ्यायचा. आता हा गूळ आहे ना, याचीच चाचणी खूप महत्त्वाची असते. ही जर का साधली ना तर आपली वडी अगदी कुरकुरीत होते, म्हणजे दाताला न चिकटणारी आणि चिवट न होणारी. नाहीतर काय काय वेळेला काय होतं, तिळगुळाची वडी जी असते ना ती एकतर चिकट तरी होते किंवा मोडत तरी नाही, कडक होते. तर तसं होऊ नये ना म्हणून काय करायचं ना ते पुढं जाऊन सगळ्या टिप्स तुम्हाला सांगते. म्हणजे तुमची वडी पाक कोरडासुद्धा पडणार नाही, कमी पडणार नाही आणि अगदी वडी कडकसुद्धा होणार नाही. तुम्हाला मौसूद हवी असेल तर मौसूद आणि कुरकुरीत कुरकुरीतसुद्धा होईल. तर इथे आपण हा जो गूळ ह्याच्यामध्ये घातला ना थोडंसं तूप लावून, त्या तुपामुळं काय होतं तर वडीला छान चकाकी येते. तुम्ही पुढं जाऊन बघू शकता वडीला किती मस्त चकाकी आली. म्हणून थोडंसं अगदी तूप घालायचं आणि हा गूळ विरघळवून घ्यायचा. आता हा विरघळवायचा किती वेळ, तर असे याला बुडबुडे आले पाहिजेत. आणि आपण जेव्हा गूळ घेतो ना चिरून त्यावेळी तो गूळ पिवळ्या रंगाचा असतो, पण त्याला प्रमाणात हीट मिळाली की नाही की त्याचा लालसर रंग व्हायला लागतो. तर फार पुढं जाऊन द्यायचं नाही, करपून द्यायचं नाही आणि थोडंसं हलवत हलवत राहायचं. आणि यामध्ये आपण कुठंही पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. म्हणजे हा जो पाक करतोय त्याच्यासाठी आपल्याला पाणी कुठंच किंचितसुद्धा वापरायचं नाही, म्हणजे मग अगदी कुरकुरीत अशी वडी होते. तर हा गूळ चांगला विरघळवून घेऊयात, यातल्या सगळ्या गाठी मोडून घेऊयात. थोडासा वेळ जातो, म्हणजे 2 ते 3 मिनिटं जातात, पण आपल्याला हे अगदी सावकाश करायचं. म्हणजे तुमची वडी जी आहे ना ती दाताला अजिबात चिकटणार नाही किंवा कडक होणार नाही. तर यात 2 जर चुका झाल्या ना तर मग वडी फसते. म्हणजे एक तर इतकी कडक होते की कट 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 वाजते, आणि नाही तर चिकट तरी होते की तोंडात टाकली ना की दाताला चिकटायला सुरुवात होते. तर असं होऊ नये असं वाटत असेल ना तर या स्टेपनी असा गूळ विरघळवून घ्या. म्हणूनच थोडासा जास्ती वेळ दाखवते की गूळ कितपत तयार केला आहे, पण तुम्हाला अगदी परफेक्ट कळेल की गूळ कसा आपल्याला तयार करायचा आहे. तर या सगळ्या गुठळ्या मोडल्या. आता बघा, एक थोडंसं पुढं गेलं हलवत हलवत की नाही की गुळाचा रंग लालसर दिसायला लागला. आता हा लालसर दिसत असतानाच गुळाला बुडबुडे यायला सुरुवात होतील आणि मग हे बुडबुडे आले की आपला पाक तयार व्हायला लागला असं समजायचं. आता हे उलथनं जे आहे ना त्यांनी मी हलवून घेतल्यानंतर कडेला थोडंसं लावून बघितलं तर कडेला जेव्हा आपण लावून बघतो ना तेव्हा ते आळून येतं. हे बघा, हे असं कडेला पुसून घेतलं उलथनं तर ते बरोबर ते असं चिटकायला लागलं. याचा अर्थ आपला पाक होत आला. आता याच्यामध्ये अगदी परफेक्ट मुमेंटला अर्धा चमचा वेलदोड्याची पूड घालून घेऊयात. वेलदोड्याची पूड आत्ता घातली ना म्हणजे त्याचा वास खूप दिवस टिकून राहतो. म्हणजे नंतर पण घालू शकतो पण मग त्याचा कचकट वास येतो. तर कच्चा असा पण नाही आणि खूप पुढं गेलेला पण नाही. चला, आता आपला पाक अगदी परफेक्ट तयार झाला आहे. बुडबुडे यायला लागलेत, कड सुटायला लागले आणि जेवढ्या वेळा एकत्र करू ना तेवढ्या वेळा कढईचा तळ दिसतोय. तर आता आपल्याला याच्यामध्ये काहीही बदल करायचा नाही आहे. थोडंसं पुढं जाते असं वाटायला लागलं की पटकन गॅस फक्त बंद करून घ्यायचा. गॅस बंद झाल्यानंतर सुद्धा तुम्ही बघू शकता असे हे बुडबुडे येत राहिलेत. तर आता याच्यामध्ये अगदी जेवढे तीळ आहेत त्याच्या निम्मं किंवा त्यापेक्षा थोडंसं कमी घातलं तरीही चालेल. भाजलेल्या सालं काढून बारीक केलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं. आता शेंगदाण्याचं कूट घातलं की नाही की पुन्हा एकदा हे हलवून घ्यायचं आणि नंतर एक वाटीभर तीळ घालायचे. हे तीळ पण आपण भाजून गार केलेले आहेत. हे तीळ घालून घ्यायचे आणि पुन्हा एकदा सगळं मिश्रण छान हलवून घ्यायचं आणि गॅस चालू करायचा. यामधल्या पिरियडमध्ये गॅस बंद ठेवा, म्हणजे काय होईल तर गुळाचा पाक जो आहे ना तो फार पुढं जाणार नाही. कदाचित एखाद्या वेळी जर इकडं तिकडं झालं, नजर चूक झाली ना तर नेमका पाक करपतो आणि मग वडी चुकते. म्हणून ही मधली स्टेप फक्त गॅस बंद करून करायची आणि पुन्हा एकदा गॅस चालू करायचा. आता पुन्हा आपल्याला हे सगळं मिश्रण मंद आचेवरती एकजीव करून घ्यायचं आहे आणि ते हलवत राहायचं. आत्ता हे मिश्रण थोडंसं पातळ आहे तर हे घट्ट होईतोपर्यंत आणि उलथन्याने फिरवल्यानंतर अगदी एका ठिकाणी गोळा होईतोपर्यंत एवढा वेळ आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघा, असं हलवत घेतलं की लगेच ते एका ठिकाणी गोळा व्हायला लागलं. तर असं व्यवस्थित सगळं गोळा झालं पाहिजे. कोपऱ्याने फिरवून घ्यायचं आणि मधोमध एकत्र गोळा करायचं. ही ट्रिक आहे बरं का. या ट्रिकनी आपली वडी कडक होईल की मऊ होईल याचा अंदाज येतो, पण फक्त याच्यासाठी प्रॅक्टिस लागतं. तर आता बघा, इथंपर्यंत आल्यानंतर आपलं सगळं एकत्र झालं की आता पुन्हा आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आता बंद गॅसवरती हे ठेवून द्यायचं आणि नंतर काय करायचं तर एखादं ताट किंवा ज्यामध्ये तुम्हाला वडी पाडायची त्याला तूप लावून घ्यायचं. पण तुम्हाला सांगू का की ताटाला एखाद्या वेळी वडी चिटकायची शक्यता असते, पण आपला जो किचन कट्टा असतो ना की जो ग्रॅनाईटचा आहे, त्या ग्रॅनाईटच्या कट्ट्यावर अजिबात वडी चिटकत नाही. बघा, एकदा करून बघा. आणि कट्ट्याला तूप लावलं तरी चालेल, नाही लावलं तरी चालेल, पण वडी आपली चिटकत नाही. तर मी बहुतेक वेळा कट्ट्यावरच काढते, पण आज तुमच्यासाठी म्हणून एक ताट घेतलं आणि ताटाला तूप लावून घेतलं. आता याच्यामध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आणि अगदी गार करत ठेवायचं. म्हणजे एक 20 मिनिटं वगैरे तरी गार व्हायला लागतील. पण तेवढ्या वेळात आपण दुसरा एक बिना पाकाचा, हाताला चटका न बसणारा आणि संक्रांत स्पेशल लाडू करणार आहोत. तर आता हे सगळं काढून घेऊयात. नंतर एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीला ना थोडंसं तळात तूप लावायचं किंवा फुलपात्र जरी घेतलं ना तरीही चालेल. हे तयार करून ठेवायचं म्हणजे हाताला चटका बसत नाही. आणि फुलपात्र जे आहे त्याला पण तळात थोडंसं तूप लावायचं आणि हे सगळं मिश्रण काठापर्यंत पसरवायचं. आता तुम्हीच बघा, एकूण एक तीळ मस्त असं दिसतोय. आत्ता हे पातळ वाटतंय, पण जर का तुम्हाला खुसखुशीत वडी पाहिजे ना तर हे गार झाल्यानंतर छान मिळून येतं आणि मस्त अशी याची वडी तयार होते. तर ही या पद्धतीनं एकदा वडी नक्की करून पहा. तर आता हे काठापर्यंत सगळं पसरवून घेऊयात. आता काही जण इथं प्लॅस्टिकची पिशवी वापरतात, पण गरम ह्याच्यावरती प्लॅस्टिक न वापरलेलं कधीही चांगलंच. म्हणून मग प्लॅस्टिक वापरण्याऐवजी अशी वाटी किंवा फुलपात्र जरी वापरलं ना तरीही चालेल. गुळाचा चटका हाताला जास्ती बसतो, म्हणून फक्त हाताने नको करायला. तर आता इथं लगेचच मी वड्या पण पाडून घेतल्या. म्हणजे मग याचा आकार आपल्याला हवा तसा दिला ना की वडी काढताना अगदी सोपी जाते आणि पटकन वडी निघते. तर आता हा आकार कट करून घेऊयात. एकूण एक तीळ छान दिसतोय. आणि मग ही अशी दिसायला सुंदर अशी वडी हळदी कुंकवाच्या दिवशी जेव्हा आपण समोर काढून ठेवतो ना तेव्हा बघताच खावी वाटते आणि प्रत्येकजण विचारतील की केली कशी. तेव्हा आपल्या चॅनलचे नाव आणि लिंक शेअर करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओ नक्की लाईक करा. तर आता आपण इथं लाडू करायला घेऊयात. लाडवासाठी तर आपल्याला काहीही जास्ती सामान लागणार नाही आहे. तर हे जे तीळ आहेत ना ते तीळ अर्धी वाटी घेतले. अर्धी वाटी तिळामध्ये त्याच्यापेक्षा निम्मं शेंगदाण्याचं कूट घातलं, अर्धा चमचा वेलदोड्याची पूड घातली आणि बारीक चिरलेला गूळ घालून घेतला. आता हे सगळं मिश्रण मिक्सरला फिरवलं. आता तुम्ही बघू शकता जास्ती फिरवायचा त्रास पडलेला नाही आहे. इथं पाक कुठंही नाही आहे, त्यामुळे चुकायचा फसायचा काहीच प्रश्न नाही.
तर आता हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेतले ना तर तीळ अख्खे तसेच राहिलेत आणि गूळ आणि शेंगदाणे मिळून आलेत. आता काय करायचं तर थोडंसं म्हणजे अर्धा चमचा घरातलंच आपलं साजूक तूप घालायचं, हाताने मिश्रण एकजीव करायचं आणि लाडू वळायला घ्यायचे. काही चटका बसायची काळजी नाही, काही नाही. आणि हे लाडूसुद्धा अगदी मस्त चवदार आणि खुसखुशीत होतात बरं का, कारण आपण तीळ जे आहेत ना ते छान भाजून घेतलेत आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट त्याचीही चव आहे. बघा आहे की नाही सोपी पद्धत. चला व्हिडिओ पटकन लाईक करा. आता एक एक करून मस्त असे हे लाडू वळून घ्यायचे. या अर्धी वाटी जे मी तीळ घेतले त्यामध्ये माझे 10 लाडू मध्यम आकाराचे छान तयार झाले. हो, पण राहिले कुठं, जेव्हा करायला घेतले तेव्हापासूनच मुलांची भुणभुण चाललेली की कधी होतील, कधी होतील, कधी होतील. आणि हो, हे लाडू होईतोपर्यंत ना आपली वडी जी आहे ना ती एका बाजूला मस्त अशी गार होती. तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणायला लाडू द्यायला आणि वडी द्यायला अजिबात हरकत नाही, कारण अगदी झटपट होणारे असे हे आपले लाडू. इथं तुम्ही आता बघितलं की अजिबात पाक केलेला नाही आहे, त्यामुळं पाक चुकायचा किंवा लाडू कडक व्हायचा काहीच प्रश्न येत नाही. आणि याच्यासाठी ना तुम्ही साधा आपला पिवळा कोल्हापुरी गूळ जरी वापरलात ना तरीही चालेल, मिश्रणही कोरडं पडत नाही आणि हवं तेव्हा अगदी झटपट हे असे लाडू तयार होतात. हे बघा आता हे लाडू आपले तयार झाले. संक्रांत म्हटलं की नाही की तिळगुळाचं खूप महत्त्व. तीळ आणि गूळ ज्या पदार्थात एकत्र असतील तो पदार्थ संक्रांत ते रथसप्तमी या दरम्यान खूप खाल्ला जातो, होय की नाही? आणि तुम्हालाही ही तिळगुळाची वडी, tilachi chikki, तीळपापडी आणि लाडू खूप आवडत असतील, मग आत्ताच तयारीला लागा, म्हणजे संक्रांतीच्या वेळी तुमची अजिबात गडबड होणार नाही. माझ्याकडे ना थंडीमध्ये हे लाडू खूप वेळा केले जातात, म्हणजे संक्रांतीच्या दरम्यान जरा जास्ती प्रमाणात म्हणजे अगदी डबाभर केले जातात, कारण आले गेलेल्यांना हळदी कुंकाच्या वेळी किंवा संक्रांतीच्या दिवशी, रथसप्तमीच्या दिवशी द्यायला बरे पडतात. पण एरवीसुद्धा पौष्टिक म्हणून मुलांच्या डब्याला म्हणून किंवा खायला असं हात लाडू एकदम छान वाटतो. आता आपली वडी इकडं छान गार झाली. थोडंसं सुरीनं टोकरून घेतलं तरीही चालेल किंवा मग असं ताट जे आहे ना ते पालथं घालून घ्यायचं, थोडंसं खालनं दाब द्यायचा आणि वडी काढून घ्यायची. आता तुम्ही बघा, हे बघा किती छान वडीचे तुकडे पडतात की नाही. मस्त आपली खुसखुशीत मऊ अशी वडी तयार झाली. ही वडी दाताला अजिबात चिकटत नाही, त्यामुळं खाताना किती खाल्ल्या गेल्या ना हेच कळत नाही आणि एकदम मस्त लागते बरं का.
एकाच व्हिडिओमध्ये संक्रांत स्पेशल मस्त असे दोन पदार्थ तुम्ही बघितलेले आहेत. तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हो, याबरोबरच मी तिळगुळाच्या पोळीची सुद्धा रेसिपी पोस्ट केलेली आहे. चॅनल सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला तीसुद्धा बघता येईल. तिळगुळाची पोळी तीसुद्धा अगदी खुसखुशीत आणि छान होते. आता फक्त राहिली तिळपापडी. जर का तुम्ही कमेंट केलीत ना की पापडीची रेसिपी द्या, तर तीसुद्धा झटपट होणारी आणि अगदी कुरकुरीत होणारी तिळपापडीची रेसिपी मी नक्की पोस्ट करेन. चला या पटकन बघू खायला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार.